त्या आंदोलनाला आमच्या दै.दूत दैनिकाच्या माध्यमातून भरपूर अशी प्रसिद्धी मी माझ्या परीने जे समाजाला न्याय मिळवून देण्याचं काम वृत्तपत्राचे असतं, ती ड्युटी मी प्रामाणिकपणे बजावलेली आहे. आणि पुन्हा सरकारला जागे करण्यासाठी किंवा सरकारने सर्टिफिकेट द्यावं याच्यासाठी ही समाजाची अंतिम लढाई सुरू आहे. मित्र, कोळी समाज असो का मराठा समाज असो, हे दोघं सख्खे भाऊ आहेत. आज सुद्धा मनोज जरांगे पाटलांनी अंतरवाली सराटीमध्ये फार मोठी सभा घेतली. आम्हाला देखील जे कुणबी आहेत त्यांना सर्टिफिकेट मिळतं, जे मराठा आहेत त्यांना सर्टिफिकेट, आणि कुणबी आणि मराठा एकमेकांचे नातेवाईक आहेत, एकच जात आहे, एकच समाज आहे. कोळी बांधवांचे देखील काही लोकांना टोकरे कोळी समजतात, काही लोकांना टोकरे कोळी मान्य करत नाही सरकार. हा जो भेदभाव आहे, मराठा समाज असेल, कोळी समाज असेल, यांना खऱ्या अर्थाने या दोघं समाजामध्ये दारिद्र्याचे आणि गरिबीचे प्रमाण फार मोठं आहे. मोलमजुरी करणारे दोघं समाज आहेत. या दोघं समाजांना न्याय मिळवून देण्याची जबाबदारी सरकारची आहे. परंतु पूर्वीच्या काळामध्ये सरकार असं आंदोलन जेव्हा उभं राहायचं तेव्हा सरकार घाबरायचं. पण आता एवढे आज माझ्या माहितीप्रमाणे जगनबापूंनी चोपड्याला आंदोलन केलं, अंमळनेरला आंदोलन केलं. आता इथं आम्ही 10 तारखेच्या आंदोलनाची बातमी दिली, आज पाचवा दिवस आहे. आता एवढे अन्न त्याग करून की सरकार कुठेतरी घाबरेल, परंतु बापू, राज्यकर्ते कोणत्याही पक्षाचे असो, त्यांच्या संवेदना संपलेल्या आहेत. म्हणून या लढाईसाठी मी आपल्याला आमच्या चारडी ग्रामस्थांच्या वतीनं, आमच्या पत्रकारांच्या वतीनं मी मनापासून पाठिंबा देतो आणि कोळी समाजाला लवकरच न्याय मिळेल अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. आणि जर कोळी समाजाला न्याय मिळाला तर मला आनंदच वाटेल, कारण मी अगोदरच सांगितलं की मराठा समाज आणि कोळी समाज हे दोघं भाऊ आहेत.